मान्य आयुक्त साहेबांना आम्ही आज अभियुक्त साहेबांना पूर्ण प्रभाग तेवीसचे नागरिक नागरिक यांनी सगळ्यांनी डेप्युटेशन दिलं. एक पहिला विषय आहे की नाग नदी जे कुमारटोली पासून जगनाडे चौकापासून तर ते प्रजापती नगर चौकाचे जे दिवालचे काम जे वर्क ऑर्डर झालं आहे, ते वर्क ऑर्डर झाला फक्त नावाले झाला आहे आणि पेटी कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं गेलं आहे. मेन कॉन्ट्रॅक्टर अलग आहे ज्याने काम घेतलं आणि काम करणारा भलता व्यक्ती आहे. ज्याच्याकडे मशिनरी आहे त्याच्यामुळे टेंडर कंडिशन म्हणलेली आहे, ज्याच्याकडे मशिनरी आहे, ज्याच्याकडे मनुष्यबळ आहे, ज्याच्याकडे सामान आहे त्यांनी टेंडर घ्यावं आणि टेंडर त्याच्या टेंडरमध्ये झाला नंबर वन नंबर वन ते टेंडरमध्ये आले. आल्यानंतर बी त्यांचं काम एवढं स्लो चालू आहे की आतापर्यंत ज्या मागच्या वेळेस कुमारटोलीमध्ये पाऊस घुसला होता त्या पावसामध्ये लोकांच्या अनाज पाणी पूर्ण घरापर्यंत पोहोचलं होतं आणि घराचे पूर्ण अंदरपर्यंत त्यांच्या एक मिनिट त्यांच्या घरापर्यंत पाणी घुसलं होतं आणि पाणी घुसून ते लोकांच्या लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलं होतं. हे फोटो आहे, पूर्ण व्हिडिओ आहे मागचेवाले. आणि लोकांच्या घरी पाणी घुसून त्या लोकांचे पूर्ण अन्नधान्यापासून कपड्यापासून सगळं सामान पूर्ण वाहून गेलं होतं आणि तरी पण ते आज दिवाळीचे काम कुठपर्यंत आलेलं नाही. दुसरा विषय असा आहे की भारत माता गार्डन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डन आहे, त्या गार्डनच्या विविध समस्याबद्दल माननीय पशुवर्धन आपले आपले गार्डन डिपार्टमेंटचे अधीक्षक आपले अमोल चोरबगार यांना निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनानंतर फाईल बनली. फाईल बनल्यानंतर माननीय उपायुक्त यांनी साईट व्हिजिट लिहिली. साईट व्हिजिट उपायुक्त म्हणजे गणेश राठोड साहेब यांनी साईट व्हिजिट लिहिली. साईट व्हिजिट झाल्यानंतर मग त्यांनी फाईल आपले ज्या बी वैष्णवी मॅडम आहे त्यांच्याकडे पाठवली. त्यांच्यानंतर त्यांनी त्यांनी अजून साईट व्हिजिट लिहिली. राठोड साहेब आणि अमोल चोरबगार यांनी स्वतः दोघ दोघांनी साईट व्हिजिट करावी म्हणून त्यांनी दोघांनी साईट व्हिजिट केली. साईट व्हिजिट केल्यानंतर त्यांनी फाईल त्यांच्याकडं वैष्णवी मॅडमकडे वापस गेली. वापस गेल्यानंतर ती मॅडम ती मॅडमनं मॅडमनं स्वतः साईट व्हिजिट केली. साईट व्हिजिट केल्यानंतर मॅडम का म्हणते की तिथं काम करण्याची आवश्यकता नाही आहे. आणि तुम्हाला लाईव्ह फोटो दाखवतो, तुम्हाला गुगल फोटो दाखवतो. गुगल फोटो हे माझ्या घरचे फोटो नाही, हे गुगलचे फोटो आहे. हा गुगलच्या फोटोमध्ये पुरं पावसामध्ये पुरे ना वॉटर जे आपले वॉकिंग ट्रॅक आहे ते वॉकिंग ट्रॅक पुरा पावसामध्ये आहे, पुरे पाऊस जमा झाला वॉकिंग ट्रॅकवर. आणि ते म्हणतात की वाक्य हे काम करण्याची काही गरज नाही आहे, हे काही गरज नाही आहे, हा हे काही गरज नाही.
आयुक्तांना भेटले, आयुक्तांनी काय म्हटलं तुम्हाला?
आयुक्तांनी म्हटलं की मी हे काम बघतो आणि मी करतो, मी लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करतो, हे आयुक्तांनी म्हटलं. पण ते आयुक्तांच्या म्हणणं असं आहे की महानगरपालिकेमध्ये पैसे कमी आहे. माय माननीय आयुक्ताजवळ एवढे पैसे आहे की ते आरामाने काम करू शकतात आणि सगळ्या नागरिकाच्या. दुसरी गोष्ट, माननीय मागच्या वर्षी पूर आला होता त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री साहेब आणि माननीय पालकमंत्री आणि माननीय गडकरी साहेब यांनी सुद्धा दौरा केला. दौरा केल्यानंतर दोनशे साठ कोटी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दोनशे साठ कोटी यांना दिले.
यांना दिले काय नाल्याची दिवाल दुरुस्ती करण्याकरता. पण काय झालं, एकशे त्याच्यामध्ये सत्तर कोटीचे राम डांबर रस्ते करण्यात आले आणि एकशे साठ कोटीचे नाल्याचे कामं करण्यात आले. आणि नाल्याच्या कामाकरता यांनी टेंडर केले, पण टेंडर घेणारे लोक अलग आहे, काम करणारे लोक अलग आहे. याच्यामध्ये खूप भानगड आले.
तुमचं काय म्हणणं आहे? आयु- आयुक्तांनी अजूनपर्यंत काम केलं नाही.
आयुक्तांनी मी यानंतर विनंती करतो की जेवढे बी टेंडर झाले आहे ते सबलेट केले आहे, ते पेटी कॉन्ट्रॅक्टनं दिले आहे आणि ते पेटी कॉन्ट्रॅक्टमुळे काम होणार, नागपूर शहराचे काम नाही होऊन राहिलं आहे, म्हणून याच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि मुख्यमंत्री साहेबाला निवेदन दिलं, त्यांनी त्यात, त्यात लिहिलं आहे की याच्यावर कारवाई करण्यात यावी म्हणून.